आयुक्तालयापर्यंत प्रहारचा बुलंद आवाज. अमरावती येथे ज्ञानेश्वर आखरे यांचे बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू. तेल्हारा तालुक्यातील माळेगाव बाजार ग्रामपंचायतीतील भ्रष्टाचाराविरोधात निर्णायक लढा. अमरावती आयुक्तालय समोर तेल्हारा तालुक्यातील प्रहार तालुकाध्यक्ष ज्ञानेश्वर आखरे यांनी माळेगाव बाजार ग्रामपंचायतीच्या 14 व 15व्या वित्त आयोगातील भ्रष्टाचाराचा पर्दाफाश केल्यानंतर प्रशासन व राजकीय दबावाखाली आखरे याच्यावर अन्याय पद्धतीने हद्दपारीचा आदेश काढण्यात आला. तसेच उपोषणकर्ते आखरे यांच्या जीवित आज धोका असल्याची लेखी तक्रार यांची पत्नी दुर्गा ज्ञानेश्वर आखरे विविध ठिकाणी दिली होती. तसेच त्यामध्ये म्हटले होते की माझ्या पतीने ग्रामपंचायत माळेगाव बाजार येथील भ्रष्टाचार उचड केल्याचा राग धरून संबंधित लोकांपासून माझ्या व माझ्या मुलांच्या जीवित्वास खूप मोठा धोका असून पोलीस संरक्षण मिळावे. त्यानंतर माळेगाव बाजार येथील ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचार विरोधात प्रहार जनशक्तीचे तेल्हारा तालुकाध्यक्ष आखरे मागील 10 दिवसांपासून विभागीय आयुक्त अमरावती कार्यालयासमोर बेमुदत अन्नत्याग आंदोलनावर बसले आहेत. ज्ञानेश्वर आखरे यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की माळेगाव बाजार ग्रामपंचायतीच्या निधी वितरणामध्ये गंभीर अनियमितता व भ्रष्टाचार झाला असून यासाठी सरपंच, ग्रामसेवक, विस्तार अधिकारी आणि गटविकास अधिकारी तेल्हारा हे थेट जबाबदार आहेत. या सर्वांवर तात्काळ शिस्तभंगात्मक व कायदेशीर कारवाई करण्यात यावी ही त्यांची प्रमुख मागणी आहे. तसेच 2024 आणि 2025 या वर्षांत त्यांच्या विरोधात काढण्यात आलेले हद्दपारी आदेश हे बनावट आणि राजकीय सुडातून प्रेरित असल्याचा आरोपही आखरे यांनी केला आहे. त्यांच्या विरोधात दाखल गुन्हे क्रमांक 101/2013 आणि 101/2023 हे सगळे खोटे असून संबंधित अधिकाऱ्यांनी पक्षपाती निर्णय घेतल्याचे ते म्हणाले. दरम्यान आखरे यांनी मागणी केली आहे की तेल्हारा पोलीस ठाण्याच्या हद्दीत गंभीर गुन्ह्यांमध्ये गुंतलेल्या संजय पांडुरंग आढाऊ राहणार माळेगाव बाजार व अन्य 2 व्यक्तींवर नियमानुसार हद्दपारीची कारवाई करण्यात यावी. ज्ञानेश्वर आखरे यांच्या या आंदोलनामुळे प्रशासनाचे लक्ष पुन्हा एकदा माळेगाव बाजार ग्रामपंचायतीतील वित्तीय भ्रष्टाचार व अन्यायकारक हद्दपारी आदेशांवर केंद्रित झाले आहे. प्रहार पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून आखरे यांच्या आंदोलनाला मोठा पाठिंबा मिळत असून प्रशासनाविरोधात संतापाची लाट उसळली आहे. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नमस्कार. आज माझा विभागीय आयुक्त कार्यालय येथील अन्नत्याग उपोषणाचा 11वा दिवस आहे आणि 11 दिवसात बऱ्याच काही घडामोडी घडल्या. यांनी त्याला पत्र दिलं, त्यांनी याला पत्र दिलं, मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. परंतु आमच्या BDO साहेबांनी जो शिव मॅडमकडे 39(1) नुसार अहवाल पाठवला, त्या अहवालामध्ये आणि अहवाल म्हणजे 39(1) केस दाखल केली, त्या केसमध्ये आणि 29(8च्या चौकशी अहवालामध्ये खूप मोठी तफावत आहे की ज्यामध्ये खरेदी प्रक्रियाच गैरकायदेशीर आहे. गैरकायदेशीर खरेदी प्रक्रिया जर ठरवलेली आहे तुमच्या अहवाल चौकशी समितीच्या अहवालाने, तर BDO साहेब तुम्ही त्या 39(1) आर्थिक गैरव्यवहार झाला नाही हे कसं म्हणताय? कारण 30 HP ट्रॅक्टरला ट्रॉली ही 90,000 ते 1 लाख रुपयापर्यंत 2023ला त्याचे भाव होते, ती ट्रॉली 1.5 लाख रुपयाला दाखवली. 30 HP ट्रॅक्टरला अशी 80 ते 70 ते 80 हजार रुपयाचं टँकर येते, ते टँकर 1-1.25 लाख रुपयाचं दाखवलं. असं दोन्ही मिळून 2.5 लाख रुपयाची ते खरेदी प्रक्रिया आहे की ज्यामध्ये 10 रुपयाची वस्तू 20 रुपयाला दाखवून आर्थिक गैरव्यवहार झाला नाही का साहेब? ते दस्तावेज माझ्याजवळ आहेत, तरीसुद्धा आपण CO मॅडमला आपल्या 39(1) या दिशाभूल करणाऱ्या गोष्टी का टाकल्या? म्हणजे जेणेकरून सर्व सरपंच सचिव यांना वाचवण्याचा आपण प्रयत्न करत आहात, परंतु प्रत्येक ठिकाणी आपण काही वेगवेगळं करत आहात, जे की माझ्यासाठी न्यायिक मार्गाने चालण्यासाठी ह्या गोष्टी भरपूर आहेत. आता 39(1) तुम्ही आर्थिक गैरव्यवहार टाकला नसेल, म्हणजे झाला नाही म्हणता, पण झालेला आहे, मी तो सिद्ध करून देईल. आपण सुद्धा कुठं खोटं बोलत आहात त्या 29(8च्या अहवालानुसार. आणि सर्वात मोठी गोष्ट, गावामध्ये एक मुनादी म्हणजे गाव दवंडी, ग्रामसभेची एक दवंडी देण्याकरिता 10-10 हजार रुपये काढले साहेब, ते माझ्यावर दस्तावेज आहेत. आता 200 रुपयाच्या वर मुनादी देणारा आमच्या गावामध्ये पैसे घेत नाही आणि ते 10,000 रुपये त्याला चेकद्वारे दिले का, कसे दिले का, हे सुद्धा आता तुम्हाला मी व्यवस्थित तक्रारीत मांडणार आहे. 10,000 रुपयासाठी 10 दिवस जरी मला इथं आणखीन आंदोलन उपोषण करायचं काम पडलं तरी मी गावाच्या जनतेचे जे गैरकायदेशीररित्या पैसे काढण्यात आले आणि त्याच्यात अपहार करण्यात आला तो मी बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही कितीही वाचवण्याचा प्रयत्न करा सर्व प्रशासनाने, शेवटचं माझ्यासाठी उच्च न्यायालय आहे, त्याच्यात तर मला न्याय मिळणारच आहे. मग तरी आता उद्या काय होते त्याच्यावर सर्व आहे. शिव मॅडमनी कारवाई नाही केली त्याच्यानंतरही माझं इथं अन्नत्याग उपोषण चालूच राहणार आहे. मी मागं हटणार नाही आहे, जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत हटणार नाही. धन्यवाद.